माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एका रिंगवरती फडणवीस साहेब माझा फोन उचलतात, निवडणूक येऊ द्या, तुम्हाला हिसका दाखवतो. राम सातपुतेंचं मोहिते पाटलांना ओपन चॅलेंज. माळशिरसचं राजकारण पुन्हा एकदा तापलंय. माजी आमदार राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना पुन्हा एकदा आव्हान दिलं आहे. देवेंद्र फडणवीस एका रिंगवरती माझा फोन उचलतात, आता कोणत्याही निवडणूक लागू द्या, तुम्हाला हिसका दाखवतो, असं ओपन चॅलेंज राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना दिलंय. ते माळशिरसमध्ये एका कार्यक्रमात बोलत होते. राम सातपुते म्हणाले की मी एक सच्चा कार्यकर्ता आहे, भाऊ तुमची ताकद आहे. एका रिंगवरती फडणवीस साहेब माझा फोन उचलतात, इतकं भाग्य मला भेटलं, कारण मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. आता कोणतीही निवडणूक लागू द्या, मैदानात या, तुम्हाला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतोय म्हणून राम सातपुतेंनी मोहिते पाटलांना ओपन चॅलेंज दिलं आहे. आगामी निवडणुकीसाठी राम सातपुतेंनी मोहिते पाटलांना चॅलेंज दिलं असून त्यामुळे आता मोहिते पाटील राम सातपुतेंना काय प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.